जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई चालकपदाच्या भरतीसाठी शासकीय नोकरी मिळवण्याच्या उद्देशाने बनावट कागदपत्र जोडणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 19 जून 2024 ते 14 जुलै 2024 या कालावधीत घडली आहे आणि या प्रकरणी सुरक्षा शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद बोडके यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. बसाप्पा पिरगोंड हिप्परगी, राहणार सिंदूर, तालुका जत असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई चालक पदाची भरती प्रक्रिया जून जुलै या 2 महिन्यात पार पडली. पोलीस दलात भरती होण्यासाठी जिल्ह्यासह महाराष्ट्रातून तरुण SANGLI त आले होते. 2022-23मध्ये चालक शिपाई या पदासाठी घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेमध्ये तात्पुरत्या अंतिम निवड यादीतील संशयित उमेदवार बसाप्पा हिप्परगे यांनी भरती प्रक्रियेदरम्यान सादर केलेला जन्माचा दाखला, आधार कार्ड, वाहन चालक परवाना, शाळा सोडल्याचे दाखले, डोमिसाईल प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र ही छाननी दरम्यान बनावट असल्याचं निष्पन्न झालं. सदर प्रकाराबाबत चौकशी केली असता शासकीय नोकरी मिळवण्याच्या उद्देशाने हिप्परगी याने अज्ञात व्यक्तीकडून सदरची बनावट कागदपत्र बनवल्याचं उघडकीस आलेलं आहे आणि यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार सुरक्षा शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद बोडके यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बनावट कागदपत्रे तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी संशयित बसप्पा हिप्परगी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.